नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या लेक्चरमध्ये. आणि याच्यामध्ये आपण जे आत्ता आपले डॉक्टर बाबा आढाव यांचं निधन झालं आहे, तर त्यांच्या संदर्भात परीक्षेच्या दृष्टिकोनानं कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी किंवा फॅक्ट्स आहेत ते आपण याच्यामध्ये बघणार आहोत. याच्यामध्ये मी टोटल सहा क्वेश्चन घेतले. हे सर्व क्वेश्चन एक तुमचं स्टॅटिक आणि जे करंटचा आपण अँगल म्हणतो तो कवर करणारे, येणाऱ्या सरळ सेवा तसेच आपल्या कंबाईन मेन्स किंवा मग एम पी एस सी जे आपण पेपर कंडक्ट करते तर तिथे ह्या स्वरूपाचे प्रश्न विचारले जाऊ शकते. तर पहिलाच प्रश्न जर आपण बघितला तर तो आहे <clears throat> डॉक्टर बाबा आढाव यांच्या संदर्भात खालील विधानांचा विचार करा. आता इथे आपल्याला चार विधानांचा प्रश्न विचारला आहे. पहिलं विधान आहे त्यांनी हमाल पंचायतीची स्थापना केली. ठीक आहे. दुसरं विधान आहे आपलं एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये साने गुरुजींच्या मंदिर प्रवेश आंदोलनात त्यांनी सहभाग घेतला. ठीक आहे. तिसरं जे आपलं विधान आहे ते आहे गोवा स्वातंत्र्य संग्राम आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळ या दोन्हीमध्ये ते सक्रिय होते. ठीक आहे. आणि चौथं स्टेटमेंट आहे त्यांना एकूण पंधरा वेळा तुरुंगवास झाला. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर त्यांनी हमाल पंचायतीची स्थापना केली हे बरोबर आहे. त्याचं इयर जर आपल्याला विचारलं तर ते एकोणीसशे बहात्तर येतं. आता हे इयर मी तुम्हाला समोरसुद्धा दिलेलं आहे. पुढे हे तुम्हाला मात्र लक्षात ठेवायचं की एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये त्यांनी साने गुरुजींच्या मंदिर प्रवेश आंदोलनात सहभाग घेतलेला होता. गोवा स्वातंत्र्य संग्राम आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळ या दोन्हीमध्ये ते सक्रिय होते. फक्त जे चौथ्या नंबरचं आपलं विधान आहे पंधरा वेळा त्यांना तुरुंगवास झाला, तर तो पंधरा वेळा नसून तो त्रेपन्न वेळा तुरुंगवास झालेला आहे. इथे परत मी तुम्हाला लॉजिकसुद्धा सांगतो. जेव्हा मी मी तुम्हाला नेहमीच एक्सप्लेन केलं आहे की content is the king maker म्हणून, पण मी तुम्हाला लॉजिकसुद्धा सांगत असतो की कसं आपण अप्लाय करायचं. त्या अनुषंगाने सुद्धा जर तुम्हाला माहीत नसेल तर आपण शेवटचा ऑप्शन नाकारतो. नाकारतो याचा अर्थ असा होतो की आपण शेवटच्या ऑप्शनला आपण सरासरी चुकीचं पकडतो. इथं तुम्ही मग जर तुम्हाला शंका आली तर तुम्ही त्याच्यावरती डाऊट घेऊ शकता, पंधरा वेळा आहे की त्रेपन्न वेळा, पण आता आपल्याला ते लक्षात ठेवायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आपलं ऑप्शन क्रमांक ए वन टू आणि थ्री हे आपले विधानं बरोबर येणार आहे. पुढे जर आपण आपला प्रश्न बघितला तो आहे खालीलपैकी कोणता उपक्रम डॉक्टर बाबा आढाव यांच्या कार्याशी संबंधित नाही. आता जर पहिला आपण ऑप्शन बघितलं तर एक गाव एक पाणवठा हा जो त्यांचा उपक्रम होता ते याच्याशी संबंधित आहे. काय होतं हे, तर हे जे आपण म्हणतो की अस्पृश्यता निर्मूलन त्याच्या संदर्भात त्यांनी राबवलेला एक उपक्रम होता, खूप महत्त्वाचा होता, तो लक्षात ठेवायचा आहे. पुढचा आपलं कष्टाची भाकर उपक्रम हा सुद्धा उपक्रम त्यांनी राबवलेला होता, त्याच्यामुळे ते या दोन्हीशी संबंधित होते. नर्मदा बचाव आंदोलनाशी सहकार्य याच्याशी सुद्धा त्यांचा संबंध होता. जर तुम्ही आजचा लोकसत्ता पेपर वाचला असेल तर त्याच्यामध्ये आपल्या ज्या मेधा पाटकर आहेत तर त्यांचा आर्टिकल आलं होतं यांच्यावरती, कोणावरती, डॉक्टर बाबा आढाव यांच्यावरती. पुढे आपलं भूदान आंदोलनाचे नेतृत्व तर ते त्यांनी केलेलं नव्हतं, हे तुम्हाला मात्र लक्षात ठेवायचं आहे. मग याच्यामध्ये आपल्याला काय विचारलं आहे, ते कोणत्या कार्याशी संबंधित नाही आहे. मी तुम्हाला जेव्हा लॉजिक एक्सप्लेन करतो त्याच्यासुद्धा मी तुम्हाला सांगितलं आहे, जर तुम्हाला माहीत नसेल तर आपण शेवटचा ऑप्शन आपलं नाकारत असतो. याच्यामध्ये मी तुम्हाला दोन्ही देण्याचा प्रयत्न करतोय, एक आपला लॉजिकल अप्रोच आणि दुसरं असतं आपलं कंटेंट. तर इथं आपलं ऑप्शन क्रमांक डी हे उत्तर येणार आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, डॉक्टर बाबा आढाव यांच्या आयुष्याविषयी खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे असा आपल्याला प्रश्न विचारला आहे. म्हणजे खाली चार विधानं दिले, त्याच्यापैकी फक्त एक बरोबर आहे आणि आपले तीन विधानं चुकीचे. हे प्रश्न सर्वात टफ कॅटेगरीमध्ये येतात, याच्यामध्ये तुम्हाला एक्झॅक्ट माहिती पाहिजे तरच तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचू शकता. पहिलं आपलं विधान आहे, ते साने गुरुजींच्या सहकार्याने एकोणीसशे तीसच्या दशकात अस्पृश्यता निर्मूलनात सहभागी झाले. ठीक आहे. पुढचे त्यांनी वैद्यकीय प्रॅक्टिस पंचवीस वर्ष चालवली. आता हे असे विधानं सरासरी एक्झाममध्ये येत नाही, पण मला एक सहा प्रश्न फ्रेम करायचे होते, त्याच्यामुळे मी जास्तीत जास्त तुम्हाला फॅक्ट्स कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे. पुढचं आपलं जे विधान आहे ते आहे त्यांनी राष्ट्र त्यांनी राष्ट्रसेवा दलात बारा वर्षाच्या वयात प्रवेश केला. ठीक आहे. आणि डी नंबरचं आपलं स्टेटमेंट आहे ते पंढरपूर मंदिर प्रवेश आंदोलनाचे प्रमुख आयोजक होते. आता तुम्हाला याच्यावरती कीवर्ड्सवरती खूप लक्ष द्यायचं आहे. याच्यामध्ये जर तुम्ही बरोबर विधान जर बघितलं तर सी नंबरचं जे आपलं विधान आहे ते याच्यामध्ये बरोबर येतं आणि हे बाकीचे फॅक्ट्स का चुकीचे ते सुद्धा आपण पुढे डिस्कस करणार आहोत. पुढचा आपला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते समूहन योग्यरित्या जोडलेले आहे. म्हणजे तुम्हाला इथे एक काहीतरी संघटना वगैरे त्यांनी दिली आहे आणि पुढे ते कोणी स्टार्ट केलं अशा स्वरूपाचा इथे प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर काय, नरेंद्र दाभोलकर आणि अंधश्रद्धा निर्मूलन, तर त्यांनी त्यांचं पूर्ण आयुष्य ह्या गोष्टीसाठी दिलेलं होतं, अंधश्रद्धा निर्मूलन. पुढे आहे आपल्या अरुणा रॉय, स्वयंरोजगार महिला संघटना. आता ज्यांनी राज्यसेवा मेन्स दिले त्यांनी त्यांनी हे पाठ केलेलं असणार आहे. अरुणा रॉय म्हणल्यानंतर स्वयंरोजगार महिला संघटना. आणि बाबा आढाव यांनी हमाल पंचायत हमाल पंचायतीची स्थापना केलेली होती, हे सुद्धा आपण बघतो. तर इथं आपले तिन्ही जे इथं आपल्याला जोड्या लावून दिल्या आहे त्या तिन्हीच्या तिन्ही आपल्या बरोबर आहे. या तिन्ही पण आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे, कारण की जे बाबा आढावे ह्या दोन्ही व्यक्तींच्या खूप जवळ होते. पुढे जर आपण बघितलं आपला पाच नंबरचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आढाव यांच्या कार्याबाबत योग्य विधान निवडा. म्हणजे आपल्याला चार विधाने दिले, त्यापैकी फक्त एक बरोबर आहे आणि तीन चुकीचं आहे. त्याच्यामध्ये काय पहिलं विधान, त्यांनी वैद्यकीय महाविद्यालय म्हणून ग्रँट मेडिकल कॉलेजला प्रवेश घेतला, तर हे विधान आपलं चुकीचं आहे. त्यांनी जे आपलं आयुर्वेदिक हे असतं ना, तर त्याच्यामध्ये त्यांनी ते त्यांचं ते डॉक्टरची पदवी त्यांनी घेतलेली होती, त्याच्यामुळे हे आपलं विधान चुकीचं आहे. त्यांनी महात्मा फुले, गांधी, आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित होऊन कामगार चळवळीमध्ये सहभाग घेतला. आता अजून एक सांगतो मित्रांनो, याच्यामध्ये हे असे स्टेटमेंट जर आले ना तुम्हाला तर यांना कधीच चुकीचं पकडायचं नसतं, कारण की हे आपण त्याला म्हणतो जनरलाइज स्टेटमेंट असतात, हे चुकीचे असण्याचे चान्सेस खूप कमी असतात. जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही अशा विधानांकडे बरोबर घेऊन जाण्याचा कल ठेवायला पाहिजे.
आणि हे सुद्धा आपलं इथे उत्तर आहे. सी नंबरचा आपण तरी बघून घेऊ. त्यांनी कष्टाची भाकर उपक्रम भारतीय स्वातंत्र्य चळवळीत सुरू केला. आता हे जे प्रश्न आहे तर हे खूप टफ लेवलच्या कॅटेगरीचे. त्यांनी कष्टाची भाकर उपक्रम सुरू केला होता, पण भारतीय स्वातंत्र्य चळवळीत सुरू केला होता का? नाही. डी नंबरचं काय आपलं विधान? एकोणीसशे बेचाळीसमध्ये राष्ट्रसेवा दलात प्रवेश घेतल्यावर लगेच त्यांना तुरुंगवास झाला. हे सुद्धा आपलं विधान इथे चुकीचं आहे. पुढे हे आपला सहा नंबरचा हा आपला शेवटचा प्रश्न असणार आहे. त्याच्यानंतर काही महत्त्वाचे फॅक्ट्स आहेत ते मी तुम्हाला सांगेल किंवा रिव्हिजन करून घेईल. सहा नंबरचा प्रश्न आपला हा अशा सेम प्रकारचा प्रश्न आपल्याला जेव्हा अभिजित बॅनर्जी यांना इकॉनॉमिक्समध्ये नोबेल पुरस्कार भेटला होता तेव्हा त्यांच्या जीवनक्रमावरती त्यांनी प्रश्न विचारलेला होता. त्या स्वरूपाचाच इथे मी प्रश्न बनवलेला आहे. पहिलं विधान आहे आपलं, आपल्याला कालानुक्रम म्हणजे आपल्याला एक सिक्वेन्समध्ये ते लावायचं आहे. राष्ट्रसेवा दलात प्रवेश, त्याच्यानंतर सरकारी प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसन आंदोलनात सहभाग, हमाल पंचायतीची स्थापना आणि पंढरपूर मंदिर प्रवेश आंदोलनात सहभाग. आता याच्यामध्ये थोडंसं आहे ना लॉजिक लावायचा प्रयत्न करायचा. त्यांनी बारा वर्षाचे असतानाच त्यांनी राष्ट्रसेवा दलात प्रवेश घेतलेला होता, त्याच्यामुळे हे आपल्या सर्वात एक नंबरला येणार आहे. हे इथं आपल्याला एक तीन ऑप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर काय येतं आपलं, पंढरपूर मंदिर प्रवेश आंदोलनात त्यांनी सहभाग घेतलेला होता. त्याच्यानंतर सरकारी प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसन आंदोलनात त्यांनी सहभाग घेतलेला आहे. आणि जर सर्वात शेवटी याच्यात जर आपण बघितलं तर हमाल पंचायतीची स्थापना त्यांनी एकोणीसशे बहात्तरमध्ये केलेली आहे. आता काही महत्त्वाचे फॅक्ट्स आहे. इथे जर आपण त्याचं उत्तर बघितलं तर आपलं ए ऑप्शन ऑप्शन क्रमांक ए आपलं इथं उत्तर असणार आहे. पुढे जर महत्त्वाचे फॅक्ट्स आपल्याला बघायचे त्यांच्याबद्दल तर त्यांचं नाव, संपूर्ण नाव डॉक्टर बाबासाहेब पांडुरंग आढाव असं होतं. जन्म जर आपण त्यांचा बघितला तर एक जून एकोणीसशे तीस पुणे येथे झालेला होता. प्रारंभिक त्यांच्या समाजकार्यामध्ये एकोणीसशे बेचाळीसला बाराव्या वर्षी त्यांनी राष्ट्र सेवा दलात प्रवेश घेतलेला होता. त्यांचे मार्गदर्शक जर आपण बघितले तर साने गुरुजी आणि एस एम जोशी हे होते. सहभाग त्यांनी भारत छोडो आंदोलन आणि स्वातंत्र्य लढ्यात घेतलेला होता. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये त्यांनी पंढरपूर मंदिर प्रवेश आंदोलनात साने गुरुजींना मदत केलेली होती आणि त्यामध्ये त्यांना सहकार्य लाभलेलं होतं भाई वैद्य, पन्नालाल सुराणा आणि बापू काळ दाते. आता हे काही जणांना वाटेल खूप डीपमध्ये विचारताय, पण तुम्ही मागच्या वर्षीचे राज्यसेवेचे प्रश्न बघा, त्याच्यामध्ये त्यांनी डॉक्टर स्वामीनाथन यांच्यावरती प्रश्न विचारला आहे आपले. त्याच्यानंतर त्यांनी तीन व्यक्तींवरती प्रश्न विचारलेले होते, तिन्ही आपले टफ स्वरूपाचे प्रश्न होते. इवन आपला मी तुम्हाला आता रिसेंटली एक एक्झाम्पल दिलं, अभिजित बॅनर्जी यांना जेव्हा इकॉनॉमिक्समध्ये नोबेल भेटला होता तो प्रश्न खूप टफ लेवलचा होता आणि त्या प्रश्नांना आपल्याला डील करायचं आहे. पुढे आपण त्यांचं शिक्षण व वैद्यकीय कारकीर्द जर बघितले तर उच्च शिक्षण त्यांचं ताराचंद रामनाथ आयुर्वेद महाविद्यालयामधून झालं होतं. मी तुम्हाला सांगितलं की त्यांनी आयुर्वेदामध्ये त्यांचं ते डॉक्टरेट कंप्लीट केलेलं होतं. वैद्यकीय प्रॅक्टिस त्यांनी नानापेठ चौदा वर्ष इथे केलेली होती. आणि त्यांची जर स्टोरी तुम्ही बघितली, ही जी वैद्यकीय प्रॅक्टिस मी तुम्हाला सांगितलं नानापेठ चौदा वर्ष, तर इथं जेव्हा ते प्रॅक्टिस करत होते ना, तर त्यांच्याकडं मॅक्झिमम जे आपण म्हणतो की रुग्ण येत होते तर ते हमाल कॅटेगरीमधले यायचे. आणि मग त्यांना कळलं की यांचं शोषण वगैरे होतं आहे आणि त्याच्यानंतर मग त्यांनी ती हमाल पंचायतीची स्थापना केलेली आहे एकोणीसशे बहात्तरमध्ये. ते सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर त्यांनी मला वाटतं एक एकोणीसशे एकोणसत्तरच्या आसपास ना एक माथाडी कामगार कायदा आहे, तो सुद्धा आपण बघणार आहोत. तो तो सुद्धा त्यांच्या आपण त्याला म्हणू शकतो की त्यांनी खूप पाठपुरावा केला होता त्या कायदा मंजूर करण्यासाठी. तर महाराष्ट्राचा जो माथाडी कामगार कायदा आहे तो सुद्धा एकोणीसशे एकोणसत्तरला यांच्या पाठपुराव्याने पास झालेला आहे, ते आपण बघणारच आहोत. पुढे काय प्रभावित करणारे विचार जर आपण बघितले तर महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी आहेत. प्रमुख आंदोलन आणि संघर्ष जर आपण बघितले तर अन्नधान्याच्या दरवाढीविरुद्ध त्यांनी सत्याग्रह केला, त्याच्यामध्ये त्यांना तीन आठवडे तुरुंगवास झाला. नंतर जर आपण बघितलं तर नरेंद्र दाभोलकर यांची जी अंधश्रद्धा निर्मूलन समिती याच्यासोबत त्यांनी काम केलेलं आहे. अरुणा रॉय यांचं जी स्वयंरोजगार महिला संघटना आहे तर यांच्यासोबत सुद्धा त्यांनी काम केलं आहे. नर्मदा बचाव आंदोलन याच्यामध्ये सुद्धा त्यांनी महत्त्वाचं कार्य केलेलं आहे. प्रकल्पग्रस्त शेतकरी पुनर्वसन परिषदेसह त्यांनी कार्य केलेलं आहे. एकूण त्यांना त्रेपन्न वेळा तुरुंगवास झालेला आहे. आणि एकोणीसशे बासष्टमध्ये सरकारी प्रकल्पामुळे विस्थापनाविरोधात आंदोलनात लाठीचार्ज झाला होता आणि त्याच्यामध्ये त्यांच्या एका डोळ्याची दृष्टी कायमची गेलेली होती. महत्त्वपूर्ण आपण जर योगदान बघितले तर सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं आहे हमाल पंचायत, ते त्याचे संस्थापक आहेत आणि उद्देश काय होता त्याचा, हमालांचे सामाजिक आर्थिक सक्षमीकरण करणे असा या हमाल पंचायतीचा उद्देश होता. त्या हमाल पंचायतीचं इयर इथं राहून गेलं माझ्याकडनं, पण मी तुम्हाला सांगतोय एकोणीसशे बहात्तर आहे ते इयर, लक्षात ठेवायचं. एकोणीसशे बहात्तरला आपला इन्व्हायरमेंटचा वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्टसुद्धा पास झालेला होता. त्याच्यानंतर त्यांनी कष्टाची भाकर उपक्रम लाभ राबवला. सामाजिक न्याय चळवळी त्यांनी राबवल्या, जसं की एक गाव एक पाणवठा मी तुम्हाला सांगितलं. मुस्लिम सत्यशोधक मंडळाची स्थापना त्यांनी केलेली होती. देवदासी निर्मूलन परिषदेची सुद्धा त्यांनी स्थापना केलेली होती. आणि प्रादेशिक राष्ट्रीय आंदोलन जर आपण बघायचे गेले तर त्याच्यामध्ये त्यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळ त्याच्यामध्ये सुद्धा सहभाग नोंदवलेला होता आणि गोवा स्वातंत्र्य संग्राम याच्यामध्ये सुद्धा त्यांचा संबंध आहे. मी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं सांगितलं होतं की जे महाराष्ट्राचा माथाडी हमाल and other manuals manual workers act आहे एकोणीसशे एकोणसत्तरचा, तो त्यांच्या पाठपुराव्याने पास झालेला होता. तर ते ना सर्व सर्ग सगळ्या गोष्टी सोडतील विचारायच्या आणि ते डायरेक्ट हा कायदा देतील तुम्हाला वन लायनरमध्ये. आणि हे इयर तुम्हाला आपण त्याला म्हणतो फिल इन the blanks, त्या कॅटेगरीमध्ये हे इयर तुम्हाला विचारू शकते. हे इयर ना अजून एका गोष्टीसाठी महत्त्वाचं आहे, जे आपला M R T P act आहे त्याला आपण monopoly restriction trade practices act म्हणतो. हा कायदासुद्धा आपला एकोणीसशे एकोणसत्तरलाच पास झालेला होता. आणि मी तुम्हाला एम आर टी पीचा इथं रेफरन्स का देत आहे, तुम्ही जर सध्या न्यूजपेपर रीड करत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की इंडिगोच्या ज्या आपल्या फ्लाईट्स आहेत तर त्या एक आपण त्याला म्हणू शकतो की एक चार पाच दिवसापासून सर्व विस्कळीत झालेलं आहे. आता हे काय दाखवतं? हे मोनोपोली दाखवतं. काय दाखवतं? मोनोपोली. कशी? कारण की आपण जर एअरलाईन जर बघितल्या तर त्या मेजर दोन आहे, एक आपली एअर इंडिया आणि दुसरी इंडिगो. एक जर बंद पडली तर तुम्ही बघा की आपलं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याला आपण कम्युनिकेशन इन्फ्रास्ट्रक्चर म्हणू शकतो, तर ते किती प्रमाणामध्ये हललं आपण त्याला असं म्हणू शकतो, किंवा मग एक पूर्ण धक्काच बसला आपल्या त्या पिलरला, आपण एअर इन्फ्रास्ट्रक्चर त्याला म्हणू शकतो. तर याच्यामध्ये ह्या सर्व गोष्टी ज्या आपल्याला दिसायला बघायला भेटल्या तर त्या मोनोपोली निर्माण झाल्यामुळं आहे. आता जिओचे सुद्धा रेट खूप वाढत आहे, तर ते कशामुळे वाढत आहे? कारण त्या सेक्टरमध्ये एक प्रकारची मोनोपोली निर्माण झालेली. हार्डली एक दोन किंवा तीन तिथं स्पर्धक राहतात आणि मग ते त्यांच्या त्यांच्यामध्ये बार्गेन करून प्राइसेस खूप प्रमाणामध्ये वाढवतात. याच्यामध्ये जे ग्राहकांचं नुकसान होतं तर ते खूप प्रचंड स्वरूपाचं असतं. याच्यामुळे आपल्याला हे एकोणीसशे एकोणसत्तर जो आपलं इयर आहे ते दोन्ही गोष्टीसाठी महत्त्वाचं आहे. एक आपला एम आर टी पी कायदा आणि दुसरं मी तुम्हाला सांगितलं माथाडी हमाल and other manual workers act एकोणीसशे एकोणसत्तर महाराष्ट्राने हा पास केलेला होता. ह्या महत्त्वाच्या काही बाबी होत्या बाबा आढाव यांच्याबद्दल. आणि ह्या स्वरूपाचे मी मला जिथं जिथं वाटेल की ह्या टॉपिकवरती डीप स्वरूपाचा प्रश्न येऊ शकतो तर त्याचे मी स्पेशल एक तुम्हाला छोटा व्हिडिओ दहा पंधरा मिनिटाचा किंवा पाच दहा मिनिटाचा या क्वेश्चन आन्सर फॉर्मॅटमध्ये घेण्याचा प्रयत्न करेल. याची पी डी एफ जर तुम्हाला हवी असेल तर हे आपलं Telegram चॅनलची लिंक आहे. आता याच्यामध्ये मी तुम्हाला ते वरती मला हेडरमध्ये घेता नाही आलं, पण सर्च करायचं Anonymous M P S C aspirant, त्याच्यावरती तुम्हाला ही पी डी एफ भेटून जाणार आहे. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत बाय बाय, thank you.